प्रत्येक दिव्याला वेगळी काडी लावता का महाराज? नाही लावत माऊली. आपण काय करतो, एक दिवा लावतो, त्याला दुसरा दिवा लावतो, तिसरा दिवा लावतो, सगळे दिव्यांची आरास करत राहतो. पण एखादा माणूस आला आणि त्याला जर का विचारलं, अरे बाबा सांग पहिली कुठली की शेवटची कुठली, सांगता येईल का? नाही येणार. तसंच सद्गुरू आपल्या आयुष्यामध्ये आल्यानंतर आपणासारखे कधी तात्काळ नाही काळ वेळ तयार आहे. असे सद्गुरू आपल्या आयुष्यामध्ये आले पाहिजे. पण सद्गुरू आपल्या आयुष्यामध्ये आले आणि आल्यानंतर जर का आपण त्यांच्या एखाद्या शब्दाची अवहेलना केली किंवा गुरुला काय कळाले ते तिकडे बसले असं केलं तर चालते का? अशीच एक बाई होती महाराज, नवीन नवीन लेकीचं लग्न झालेलं होतं. जसं जसं नवीन लेकीचं लग्न झालं महाराज, एक सहा सात महिने झाले असतील, जावाई पुन्हा जवळच्या गावापाशी काम होतं म्हणून आला. जसं काही आला गावात आल्याबरोबर जी मेहुणी होती तिने आईला जाऊन सांगितलं, आई आई दाजी आलेत, दाजी आलेत. ते म्हणे अगं बाई दाजी आलेत का म्हणे, ए चल चल पटकन घरावर. आले दाजी, घरात आले बसले. काय म्हणता मामी कशा आहात तुम्ही, पाया बिया पडले. ते म्हणे काय जावाई बापू कुठे सासूबाईच्या पाया पडतात का म्हणे, पापात घातल्या की म्हणे तुम्ही मला. ते म्हणे ते सगळं राहू द्या म्हणे, काही नाही जवळच्या का गावी आलो होतो, थोडी तुमची भेट घ्यावी म्हणलं. ते म्हणे असं असं का म्हणे, बसा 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 म्हणे, काय खाता म्हणे तुम्ही, नाना प्रकारचे नाव घेतले, भज्जे करू का, खिचडीच करू का, अमकी वडी करू का, तमकं हे करू का, असं खूप काही काही शेवटी मेन्यू ठेवले समोर. शेवटी तीच म्हणली, आहे असं करती माय म्हणली, आत्ताच बोटवे केलेत म्हणली, नवीन नवीन बोटव्याचा भात शिजवते म्हणली, बसा म्हणली, पटकन होते म्हणली, तुम्हाला जास्त वेळ थांबायची गरज नाही, पटकन जाता म्हणली, त्याला काय म्हणली, थांबा म्हणली, आत्ता आदान ठेवते म्हणली. मध्ये गेली, आदान ठेवलं, बोटव्याचा भात शिजवला, आम्ही त्याला वळवट म्हणतो, खत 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 शिजवला, ताटात काढला. ते म्हणली जावाई बापू बाहेर काय बसला तो, म्हणली या की स्वयंपाकघरात या, तसंही तुम्ही आलात मला बरं वाटायले, लेक नाही तसं मला करमन चालले म्हणले, पोरग पोरासारखंच असते म्हणले जावाई, आता काय वेगळं म्हणले. जावाई आले स्वयंपाकघरामध्ये, बोटव्याचा भात वाढला होता, जुनं घर होतं महाराज, जुनी काळची गोष्ट आहे, सारवायचे घर होते. बोटव्याचा भात टाकला त्याच्यामध्ये. ते म्हणले अहो म्हणली असं कसं कोरडं कोरडं खाता म्हणली, थांबा म्हणली, तूप टाकते म्हणली, आपल्याकडे कमी आहे का म्हणली. बाईने एक वरचं सुगडं काढलं, तूप ओतायचा प्रयत्न केला, अशी हिव होतं महाराज, हिवाळ्याचे दिवस होतं, तूप काही पडेच ना. ते म्हणली बघा की माय म्हणली तूप पडायलाच तयार नाही म्हणली. असं करत करत एक दोन तीन चार वीस मडके पालथी घातले महाराज, एकाच्या याच्यात पडायला तयार नाही. ते म्हणली एवढं आहे माय म्हणली, पण एकही चमचाभर तुमच्या कामी येईना किंवा म्हणली. असं बोलत बोलत एकविसावा घेतलं आणि असं होतलं भडल का सगळं पडलं महाराज.
जसं काही पडलं, आता माय माऊलीचा तुपामध्ये लय जीव असते, त्या नवऱ्याला सुद्धा फू फू करू करू ती साय बाजूला करून दूध बाई देते. खरंय की नाही? ऐकायलात की हो म्हणत जा. त्या बीच बाईचा जीव सगळा तुपामध्ये. त्याला आता सगळंच पडलं की म्हणली याच्या ताटात. आता काहीतरी शक्कल लढवा म्हणून बसली समोर फटकल मारून. ते म्हणली जावाई बापू खरं खरं सांगा म्हणली, मला पोरग नाही म्हणली, जावाई एकदम पोरासारखा असते की नाही. ते म्हणले काय मामी सांगायला म्हणला, पोरगा आणि जावाईमध्ये काय फरक राहते काय म्हणलं, काहीच राहणार म्हणला, एकसारखंच राहते म्हणला. ते म्हणले असं माझी लई इच्छा होती बाई म्हणला की माझ्या पोराच्या ताटामध्ये मला बोटवे खायची इच्छा होती, अनायशा तुम्ही पण आलात आणि बोटव्याचा भातच केलाय म्हणली मी. आता बाईचा जीव तळमळ तळमळ तुपासाठी, कसं करू की काय करू की कसं करू की काय करू की, असं काही तळमळ तळमळ जीव व्हायला लागला म्हणली. पण आता सारवायचं घर असल्यामुळे काय झालं, बोटवे बोटवे आले सगळे वर, बाई चढावर बसली होती, जाय बाबा थोडं बदखलात बसले होते, सगळं तूप तिकडे गेलं. आता एका ताटात जरी बसलं तरी पलीकडे हात टाकून खाता येते का हो महाराज, सांगा बरं, खाता येते का? नाही येई ना, अलीकडचंच खावं लागते. मग आता काय करा? बाय म्हणली जावाय बापू खरं खरं सांगते म्हणली, हो म्हणली ते काळ्या टोपीवालं आणि असं जाड जाड काठाचं धोतर नेसलं कोण होतं हो म्हणली. ते म्हणली काय झालं म्हणली, माझ्या मावशीचाच नवरा होता म्हणली. ते म्हणले बाई म्हणी काय सांगू म्हणे, काय सांगू म्हणे, आमच्या इथं एकट्याच पोरीचं लग्न होतं, पोरांना डीजे वरती दारू पिऊन नाचायचं होतं, या माणसानं नाचू दिलं नाही बाई म्हणली, अजिबात नाचू दिलं नाही म्हणली, किती हौशेनं दारू पिलं होतं म्हणली. आता दारूचा विषयच निघाला तर एक फायदा सांगते बाबा दारूचा. त्यानंतर बाई आणि त्याच्यातल्या ज्या दारूचा फायदा, त्याने दारू पिलेला माणूस कधीच म्हातारा होत नाही म्हणे. काय बाबा बरोबर आहे की? हा, त्याने दारू पिलेला माणूस म्हातारा कधीच होईना, कारण की हातीच मरते बाबा. ते म्हणे असं विषयांतर नको. ती म्हणे की माझ्या त्या कोण होतं बाई म्हणली, ते इतकं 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 लेकरांना त्रास दिला बाई म्हणली, अजिबात डीजेवरती डान्स करू दिला नाही म्हणली, हाऊस मौज राहिली की नाही म्हणली आमच्या पोरांची. ते म्हणले जाऊ द्या ना मामा म्हणली. ते म्हणली हेच म्हणली तुमच्या तोंडाकडे बघून म्हणली बाई मी असं असं माझ्या पोटामध्ये का लावलं होतं बाई म्हणली, बोटव्याचा भात आणि तूप.
असं कालवलं बाई म्हणली माझ्या पोटामध्ये, पण तुमच्याकडे बघून मी गप राहिले बाई म्हणली. इकडे जावाई म्हणे असं का म्हणे? ते म्हणे ती एवढी मोठी नथ घातलेली, भला मोठं कुंकू लावलेली कोण होती म्हणली. ते म्हणली ती ना माझीच बहीण होती की म्हणली. ते म्हणले असं? ते म्हणले अहो आमच्या पंक्तीला सगळ्यांना बुंदीचे लाडू वाटले म्हणली, माझ्या बाबांना दिलं नाही म्हणली तिने बुंदीचा लाडू. ते म्हणले असं? माझे बाबा लई संतापले होते म्हणे, इतके संतापले इतके संतापले म्हणले की लग्न मोडापर्यंत गेलं म्हणे. पण मी तुमच्या पोरीकडे बघून बाबा म्हणले हे घेतलं बाई म्हणला आणि गट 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 राग घेऊन घेतलं बाई म्हणला. गो विठ्ठल विठ्ठल.